यांचं कसं आहे, कानान बघा ऐकू कान कान घाल म्हटलं, कानाला ऐकू येत नाही अक्का. मी म्हटलं असं असं देवीला येडाईला जा तू, जाऊन शिनी ते कान घाल तिला, मग ऐकू येत आहे तिला, मंगळवार करायला सांग. मग तेव्हापासून हिने मंगळवार बी करायला लागले ती आणि कानाला ऐकू बी आलं. ते कानातलं अंड्याला सुद्धा माझं ही झालं ती.
देवीला आल्यापासून तुमचं सगळं
देवीला आल्यापासून घालतो बाई कान म्हटल्यावर कमीच आलं त्यांचं, ऐकायलाच या लागलंय त्यांना.
बर.
मग अजून देवीला कान घातलं नाही, मी जाणार आहे देवापाशी, तेच जाईन जाईन झालोय मी तिथं.
बर.
मग ते मला ते कानाला अजिबात ऐकायला येत नव्हतं. मग मी सगळे दवाखाना वगैरे केलो, सगळं हे केलं आणि तरीसुद्धा काय नाही फरक.
हां.
मग ते कानात मशीन आणलो, परत दवाखाना दाखवला.
हं.
मग ना काही आमच्या घरातल्या लोकांनी सांगितलं की हा 5 मंगळवार करा. 5 मंगळवार शुक्रवारी केलो आणि अचानक मला शुक्रवारी संध्याकाळी झोपलो, सकाळपारी मला शनिवारी अचानक मला ॲटोमॅटिक ऐकायला आलं दोन्ही कानाला.
म्हणजे ह्या देवीचा तुम्हाला
ह्या देवीवर माझं ह्या आणि
हां.
हां.
तेव्हापासून आम्ही ह्याला मानतोय ना, ह्याच्या अगोदरपासून आमचं हे कुळदैवत आहे. फक्त येडेश्वरीला मला जाता येत नाही म्हणून मी येते, इथे येऊन येते मग.
बरं.